नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आज टुर्नामेंट आहेत कॉलेजला क्रिकेटच्या. काल पण होत्या, काल एक राऊंड जिंकलो. आता सेकंड राऊंडला जातो आहे. मला पण झाले लेट. 8, 8:30ची मॅच आहे. आता रिक्षा पकडेन, मी जाईन. चला तर दाखवतो तुम्हाला पुढे काय होतं ते. 7:50ची ट्रेन पकडतोय. दोन मॅच जिंकलो आम्ही. मला झालं तर लेट, विके आणायला आला होता. दुसरी मॅच जिंकलो आम्ही. विशालने कॅच सोडला आणि कारण सांगतो.
मी सोडली नाही ती, ऊन होतं, थोडं ऊन होतं म्हणून जरा काय नाही, एवढं काय नाही चालत, चालतं एवढं तरी.
उन्हाचं कारण सांगते. आता टीम आखी जमेल. आता आम्ही क्वार्टर फायनलला गेलोय. आता जरा नाश्ता विष्टा करून येतो.
नाश्ता नाही, चला चला लवकर चला.
चला, आता आलो डबा खायला.
Hi guys.
आता सगळे ताव मारणार डब्यावर. या डब्यावर ताव कसा मारतात ते बघा आता.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
हे कसला आहे हा पोला? बिर्याणी, हा बिर्याणी. हे घे सोम, घे सोम, घे. चला, डबे खोलतायत आता.
A few moments later.
दाखल झालाय आमच्या मैदानावर. डबा बिबा घेऊन आले चेप. आम्ही डबा खाल्लेला.
तुझ्या पुरता आणलंय.
काय आणलंय? प्रेम रोगी बेसनचा.
याचा प्रभूचा.
गांजानच डबा नाही आणला ना आता. मी तर कोणच नाही ना. ए बाजूला, ए बाजूला, ए बाजूला, ए मोन्या.
आयटीआयची प्रॉपर्टी आहे ती.
लाव. हे प्रभू, हे प्रभू, तुला माहित आहे का मोबाईल चोरला त्याचा?
डोंबिवली, डोंबिवली.
हे मोन्या, अरे ते जाऊ दे, मोबाईल कसा चोरला?
काय माहिती, गर्दीत घेतलाय.
अरे तू अक्कल माशी आहेस. मोबाईल कसा गेला?
दूसरे दिन की कितनी मैच है? लास्ट मॅच, आखिरी मॅच. याच्यानंतर लॉट्स पाडले जातील. Item round the wicket और ये बहुत ही अच्छा स्ट्रोक. तब तक साधारणतः 45 डिग्री तापमानामध्ये या ठिकाणी हा खेळ सुरू आहे. ओव्हरला 5 रन.
बॅटिंग आले, जाऊ आता बॅटिंग करायला.
पहिल्या मॅच मध्ये.
पुढील चेंडू काय होतो ते पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हा उंचासा टोलवलेला आहे, शक्यतो ग्राउंडच्या बाहेर. 6 चेंडू आणि परत टोलावलेला आहे. हा कॅच होतोय का बघणं गरजेचं आहे. 4. इथे चौका मारलेला आहे बॅट्समनने आणि डाऊन टू ग्राउंड 30 यार्डच्या आतमध्ये हा बॉल अडलेला आहे आणि एक धाव यशस्वीपणे पूर्ण झाली इथे. चला पुढे बघूया काय होतंय. आणि हा उत्कृष्ट टोलवलेला बाहेर जातोय हा चेंडू. वेट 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 वेट, इथे पडलाय. हा ही बाउंड्री अडलाय बॉल का झाडाला अडलाय का?
कोण बोलतोय?
हात नको लावतो.
ये बघायला.
आणि ते आउट झालेलं आहे. आउट. टॉस साठी रेडी व्हायचंय. आणि ते काय झालंय इथे? 2 चेंडू 19 धावा आणि मारण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे डाऊन टू ग्राउंड, पण बॉल 30 यार्डच्या आतमध्ये आणि ते 2 धाव होतात का पूर्ण हे बघणं गरजेचं आहे. लागलाय, डायरेक्ट हिट झालेला आहे इथे. सर डायरेक्ट हिट झाला का इथे? पुढील चेंडू आणि उत्कृष्ट टोलवलेला हा बाहेर जातो का हे पाहणं गरजेचं आहे. 4 4, क्या बात है. आणि पुन्हा मारण्याचा प्रयत्न, पण एक धाव घोषित. इथे आहेत हे बघणे तर गरजेचं आहे. लंबे लंबे नाही, डाऊन टू ग्राउंड. इथे एकच धाव मिळते का? एकच धाव. लवकरात लवकर तुम्ही रस्त्याच्या खालून निघायचंय.
नको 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 नो आहे.
लेगी पंचांनी निर्णय सांगायचा इथे काय आपल्याला पाहायला मिळणार आहे का बघणं खूप उत्सुकता इथे. आणि चांगला ट्राय केला इथे, ग्राउंडच्या बाहेर जातोय बॉल हळूहळू आणि हा 4 धावा. दोन बॉल मध्ये इथे 6 धावसंख्या झालेल्या आहेत आणि माफ करा 7 धावसंख्या.
नाही, ह्याच्याबद्दल मी काय नाही. 3 बॉल मध्ये 9 धावा झालेल्या आहेत तिथे आणि परत तो लावलेला आहे. हा, इथे काय होतंय पाहणं गरजेचं आहे. क्या बात आहे, 6 बॉल, बॅट्समनचा आत्मविश्वास. शेवटचा चेंडू शिल्लक आहे, 5 बॉल.
काय हे ना, विकीन चौकार मारला, त्याच मॅच बनली. नरम बाय.
हार नाही मानायची. विकेट दिली असती ना, मुंबई इंडियन्स विकेट भेटली असती ना. विकेट त्यांनी अगोदर कॉलच नाही दिला तर लगेच द्यायला पाहिजे की नाही कॉल? अरे विकेट होती त्याची.
रायडर.
आमच्या भावानी मॅच हरली, आमच्या भावानी सिद्धू सिद्धू.
चला तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. आम्ही मॅच हरलेलो आहोत. चला, बाय बाय.
चल, आपली सेल्फी.